अंबरनाथ येथील कैलासवासी डॉक्टर BG छाया उपजिल्हा रुग्णालय अंबरनाथ पश्चिममध्ये द युवा युनिटी फाउंडेशन आणि HDFC bank यांच्या वतीने मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर यांच्या मदतीने थॅलेसेमियाग्रस्त मुलांच्या मदतीसाठी भव्य रक्तदान शिबिर 9 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले होते. द युवा युनिटी फाउंडेशन आणि HDFC bank यांची या शिबिरामागे असे उद्दिष्ट होते की समाजात एक थॅलेसेमिया अशा प्रकारचे बालरुग्ण आहेत की ज्यांना नेहमी शरीरात रक्त चढवण्याची गरज असते. रुग्णालयात रक्ताचा तुटवडा असल्याने त्यांना मदत म्हणून ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर या शिबिरामागे आज जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेऊन रक्तदान केले आहे. सदर कार्यक्रमास द युवा युनिटी फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश चलवादी आणि सदस्य तसेच HDFC बँकचे कर्मचारी उपस्थित होते.
The Yuva unity foundation, HDFC bank आणि मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर, त्याचबरोबर छाया हॉस्पिटल अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा शिबिर आम्ही छाया हॉस्पिटलमध्ये घेतला. या शिबिरामध्ये जवळपास 30-35 लोकांनी आतापर्यंत रक्तदान केलं आणि आताही रक्तदान सुरू आहे. तर हा जो शिबिर आहे, हे शिबिर स्पेशली थॅलेसेमियाच्या मुलांसाठी आम्ही या ठिकाणी ऑर्गनाईज केलेलं आहे आणि पहिल्यांदा हे कॅम्प या ठिकाणी ऑर्गनाईज झालं आहे. यापुढे दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये हा कॅम्प याच ठिकाणी होणार आहे. तर आज ज्यांना रक्त देता आलं नाही त्यांनी यापुढेही रक्तदान करा आणि जिथे कुठे रक्तदान शिबिर असेल युवकांना असं आवाहन करतो की त्यांनी नेहमी पुढे यावं आणि दर 3 महिन्यांनी रक्तदान करावं. धन्यवाद.
रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असं मी मानतो. रक्तदानामुळे ज्या समाजामधील इतर घटकांना ज्या रक्ताची किंवा ब्लडची जी आवश्यकता असते, ते इतर अचानक ज्या घडामोडी घडल्यानंतर ज्या लागतात.